नमस्कार. साहित्य काव्यकेसरी स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीससाठी कविता सादर करतो. जाणीव. एक म्हातारी जरा जर्जर झालेली, सुरकुतलेल्या कातडीवर जीर्ण कापडं लिहिलेली, डोईवरची मोळी उतरून दारातच बसली आणि फकस्त कोरड्यास द्या भाकर आहे म्हणली. हॉटेलातल्या बाकावर बसून मी सारं काही पाहत होतो. हॉटेलातल्या बाकावर बसून मी सारं काही पाहत होतो. तिला कोणी नसेल का याचाच विचार करत होतो. कोरड्यास मिळताच ती कनवटी शोधू लागली. कोरड्यास मिळताच ती कनवटी शोधू लागली. झटकन उठून मी खिशातली नोट मालकाला दिली. कोरड्यास मिळताच ती कनवटी शोधू लागली. झटकन उठून मी खिशातली नोट मालकाला दिली. तेव्हा माझ्याकडे आर्त नजरेने पाहून ती म्हणली, आज देशील रे पोरा, पण उद्या परत तीच पाळी. आज देशील रे पोरा, पण उद्या परत तीच पाळी. राहवलं नाही म्हणून विचारलं तुला कोणी आहे का नाही. राहवलं नाही म्हणून विचारलं तुला कोणी आहे का नाही. ती म्हणली, हा एक मोठा साहेब, पण त्याला माझ्यासाठी येळच नाही. हा एक मोठा साहेब, पण त्याला माझ्यासाठी येळच नाही. तिचं उत्तर ऐकून माझ्या अंगावर शिरशिरी भरली. तिचं उत्तर ऐकून माझ्या अंगावर शिरशिरी भरली. डोक्यावरून हात फिरून जास्त विचार करू न म्हणली. तिचं उत्तर ऐकून माझ्या अंगावर शिरशिरी भरली. डोक्यावरून हात फिरून जास्त विचार करू नको म्हणली. घटकची माया पोरा आशीर्वादासाठी हाय चांगली. घटकची माया पोरा आशीर्वादासाठी हाय चांगली. असाच स्वतःच्या आईबाला कायम जप सांगून निघून गेली. घटकची माया पोरा आशीर्वादासाठी हाय चांगली, असाच स्वतःच्या आईबाला कायम जप असं सांगून निघून गेली. तिची वाणी माझ्या काळजावर सुरी खुपसून गेली. तिची वाणी माझ्या काळजावर सुरी खुपसून गेली आणि मी माझ्या आईला घरी आणण्यासाठी वृद्धाश्रमाची वाट धरली. माझ्या आईला घरी आणण्यासाठी वृद्धाश्रमाची वाट धरली. धन्यवाद.